नमस्कार, मी Deepak kolsur. रात्रीचे 11 वाजता आहेत. Mumbai east west मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई आणि उपनगरातल्या बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. सुरुवात करूया हेडलाईन्स पासून.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत उद्धव ठाकरेंचा पुनरुच्चार, तर मराठीसाठी कायम एकत्र राहण्याचा निर्धार. लाडकी बहीण योजनेवरून ठाकरेंचा Mahayuti वर घणाघात, भाजपची अवलाद पगारी मतदार तयार करत असल्याचा आरोप. मतं विकत घेण्यासाठी Mahayuti कडे पैसे आहेत पण शेतकऱ्यांसाठी नाही, ठाकरेंचा संताप. संघाच्या झाडाला विषारी फळ लागले, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल, तर संघाकडून समर्पितपणे देशसेवा, शिंदेकडून कौतुकाचा वर्षाव. बाळासाहेबांच्या निधनानंतर मृतदेह 2 दिवस घरात पडून होता. दसरा मेळाव्याच्या भाषणात रामदास कदमांची विखारी टीका, ठाकरेंच्या नेत्यांकडून वक्तव्याचा कडवा विरोध. आणि आता बातम्यांचा सविस्तर आढावा. Shivaji park आतील दसरा मेळाव्यात भर पावसात भाषण करताना उद्धव ठाकरेंनी भाजपला प्रामुख्यानं लक्ष्य केलं. आपल्या सरकारनं दिली होती तशी शेतकऱ्यांना संपूर्णपणे कर्जमाफी देण्याची मागणी त्यांनी केली. हिंदू मुस्लिम भांडणं लावताना भाजपनं मोदी आणि भागवतांना विचारलं का, असा सवाल ठाकरेंनी केला. तर दुसरीकडे Nesco सेंटरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडला. यावेळी ठाकरेंनी केलेल्या आरोपांना उपमुख्यमंत्री शिंदेंनी सडेतोड उत्तरं दिली. पक्षातील आयाराम गयारामांवरून कशा प्रकारे वाकयुद्ध रंगलं पाहूया.
की अशी जीवाला जीव देणारी माणसं हेच खरं आयुष्यामधलं सोनं असतं. आणि म्हणूनच अनेक पक्षांचं आपल्या Shiv sena फोडण्याकडे लक्ष आहे. आणि त्यांना असं वाटलं की काही जणांनी त्यांनी पळवलंय, जे पळवलं ते पितळ होतं, सोनं माझ्याकडेच आहे.
हे व्यासपीठ हे माझं वैभव आहे, हे व्यासपीठ माझं वैभव आणि हे बसलेलं समोर माझं ऐश्वर आहे, ही माझी संपत्ती आहे. संपत्तीचा मोह आम्हाला नाही, प्रॉपर्टीचा नाही. प्रॉपर्टी तर तुम्हाला पाहिजे ती तुम्ही घ्या. मला म्हणाले तुम्ही कशा कशावर क्लेम करणार? बोललो बिलकुल कशावरही नाही. बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे.